उरण तालुक्यातील तीन ग्रामपंचायतीमध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. लाखो रुपयांच्या अपहरण प्रकरणी ग्रामविकास अधिकारी वैभव पाटील याच्या विरोधात उरण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान उरण तालुक्यातील केगाव, चांजे, खोपटे, बांधपाडा या तीन ग्रामपंचायतीमध्ये वैभव पाटील हे ग्रामविकास अधिकारी म्हणून कार्यरत होते. मात्र कार्यरत असताना वैभव पाटील यांनी बनावट कागदपत्रे, बिले, निधीचा विनियोग, नियमबाह्य खर्च, ग्रामपंचायतीची जमा झालेल्या रक्कम बँकेत भरणा न करणे, कामात मनमानी, हलगर्जीपणा करणे आदी गैरप्रकार केले असल्याच्या तक्रारी ग्रामस्थांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे केल्या होत्या.
22 जानेवारी 2019 ते 26 एप्रिल 2023 या कालावधीमध्ये केगाव, चांजे व बांधपाडा खोपटे या तीन ग्रुप ग्रामपंचायतीचे जे तत्कालीन ग्रामविकास अधिकारी होते, त्यांचं नाव वैभव पाटील, यांनी जवळपास 20,46,000च्या ग्रामनिधीचा अपहार केल्याबद्दल त्यांचे गटविकास अधिकारी जे उरणचे आहेत त्यांनी आम्हाला चौकशी करून तक्रार दिलेली होती. या तक्रारीवरून आपण उरण पोलीस स्टेशन येथे अपहाराचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि या गुन्ह्याच्या अनुषंगाने आपण आरोपीचा शोध घेतला. आरोपी अद्याप मिळून आलेला नाही आणि या अपहाराबाबत आपण इतर शासकीय कार्यालयातून कागदपत्रे गोळा करत आहोत आणि या गुन्ह्याचा तपास सपोनी खाडे करत आहे.